नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इंदापूर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील एक ओपन गटातील कुस्ती मॅट विभागामध्ये खूप चांगली कुस्ती झालेली आहे. पैलवान अमोल बुचडे, पुणे जिल्ह्यातला पैलवान मारुंजे गावचा, विरुद्ध ऐसाब अहमद पैलवान, रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहे मुंबईला. खूप चांगली कुस्ती झालेली आहे, बघण्यासारखी कुस्ती झालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही कुस्ती कुठं यूट्यूब चॅनलला नसेल, पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती एक चांगली कुस्ती तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळते. त्याचबरोबर अनेक कुस्त्या तुम्ही इंदापूरच्या अधिवेशनमधल्या पाहिलेल्या आहेत, बघताय, अजून पाहणार आहात. नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा कुस्ती आवडली तर. जास्तीत जास्त लोकांपर्यंत कुस्ती पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अनेक जणांचे फोन येत आहेत की राहुल नाना आवारे यांची कुस्ती पाहायची आहे. मित्रांनो, राहुल नाना आवारे यांच्या कुस्त्या अनेक आहेत, तुम्ही कुस्ती बघा, आपली कुस्ती यूट्यूब चॅनल जाऊन पहा. अनेक पैलवानच्या कुस्त्या जुन्या आहेत, त्या पहा, एवढीच विनंती करतो. अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त आम्ही दाखवणार आहे. कोल्हापूरच्या खासबाग मैदानच्या तुम्ही कुस्त्या पाहताय, परत तुम्हाला खासबाग मैदानकडे आम्ही लवकरात लवकर घेऊन जाणार आहोत. तिथल्याही कुस्त्या आम्ही शोधलेल्या आहेत, एवढीच विनंती करतो. फक्त तुमची एक कमेंट्स फार महत्त्वाची आहे. हा पैलवान अमोल बुचडे आणि पैलवान ऐसाब अहमद कुठल्या तालमी सरावला होते, त्यांचे वस्ताद कोण, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, एवढीच विनंती करतो. आणि ही कुस्ती त्यांच्यापर्यंत पोहोचवा ही विनंती करतो. आणि माझी पुन्हा एकदा विनंती आहे सर्वांना, कुस्ती शौकीनांना, की जुने व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पकडीतली ताकद ही सर्वात महत्वाची बाब. पक्ष ढिली झाली की सर्व
पैलवान अमोल बुचडे लाल कॉस्ट्यूमचा पैलवान विरुद्ध पैलवान ऐसाब अहमद हा निळ्या कॉस्ट्यूमचा पैलवान, अशी एक तुल्यबळ लढत इंदापूरच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत मॅट विभागातून ही फायनलची कुस्ती.
कुस्तीला प्रारंभ होतोय. लाल कास्टमध्ये खेळतोय अमोल बुचडे, निळ्या कास्टमध्ये खेळतोय ऐसाब अहमद. रेफरी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पंच उत्तमराव पाटील, आखाडा प्रमुख आहे प्राध्यापक बंकट यादव एक आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक आहेत. पंच आहेत शरद पकडे, शासकीय कुस्ती मार्गदर्शक. कंट्रोलर संभाजी वरोटे, राष्ट्रीय पंच आणि मास्को विजेते. कुस्तीमध्ये जो पहलवान जिंकेल तो उद्या महाराष्ट्र केसरी पदासाठी लढत देणार आहे. आणि या इंदापूर नगरी महाराष्ट्र केसरी कोण होणार, गदेचा मानकरी उद्या कोण होणार हे आपल्या साक्षीने ठरणार आहे.
बुचडे पहलवान रेल्वेमध्ये टीसी विभागात आहे. तर आसाम पहलवान वर्कर मध्ये आहे. दोन्ही पहलवानाचे वस्ताद कुस्ती प्रमुख मनोज शिवाजीराव सातपुते महाराष्ट्र केसरी सहा फूट उंचीचा मैदानामध्ये उभा केलेला वस्ताद आहे. प्रमुख
त्याचबरोबर
वस्ताद बंद आहे. बापू लोखंडे महाराष्ट्र केसरी यांचं सुद्धा डायरेक्ट मार्गदर्शन करताय.
त्या साईडने घ्या फोटो, इकडल्या साईडने.
उत्तमरावजी यांनी नाणेफेक केलेला आहे. रेल्वे डिपार्टमेंटमध्ये शिवाजी पाचपुते आणि यातला विजेता बरोबर लागणार आहे उद्या.
ना ना फिरता राहा. ना ना मग आम्हाला उठवायची.
मजबूत बांधणी करतात. पकडीतली ताकद ही सर्वात महत्वाची बाब. कोणत्याही कामात पक्कड मजबूत असावे लागते. त्याने जनतेला नेलेला आहे दुर्गावरती दोन गुणाची नोंद झालेली आहे.
काय टेक्निक प्रयत्न अयशस्वी. एका डिपार्टमेंटमध्ये हे ठिकाण जे आहे ते प्रेक्षक प्रसिद्ध करण्याचं ठिकाण आहे. एका ताटा जेवणार आहे. अतिशय कसदार कुस्ती, लोक चालवून चाललेली कुस्ती, कुस्तीचा कायद्याचा अभ्यास करून चाललेली कुस्ती, मोठं म्हणायची नाही. धोकादायक अतिशय एक पैलवान तो पवित्रात नाही, एक पैलवान बाहेर पवित्रामध्ये लढतोय. सर्व सज्जन प्रेक्षकांनी कान मुठून एका कारण कुस्तीला ध्यान वेधलेला आहे. सांगली जिल्ह्यातील वसंतदादा कुस्ती केंद्रावरती बिग बॉस म्हणून आहे. अतिशय सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे कुस्तीनं. नामदार साहेब हर्षवर्धनजी कुस्तीकडे टक लावून बघायला लागले आहेत आणि कुस्तीचा आनंद लुटायला लागलेला आहे. हे सर्वांना लाभलेलं टॉनिक आहे. कोणाच्या काय व्यथा असतील त्या सगळ्या निघून जाणार आहेत या कुस्तीच्या दर्शनानं. फोटोग्राफर फिरते आहेत, त्यांचं अभिनंदन आहे. वेळेकडे लक्ष आहे. वेळाधिकारी सुंदर काम करायला लागले आहेत आणि नाणेफेक झालेला आहे. तांबे पट्टीने खेळ केलेला आहे. आलेला आहे. वाकून उभा राहायचं. त्यांना प्रतिष्ठेत फार मोठे आहे आणि काम समाप्त. विजय मिळाला पाहिजे.
पहलवान.